दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी माननीय सरदार वल्लभभाई पटेल, भारताचे माजी गृहमंत्री, यांची एकशे पन्नासावी जयंती आहे. त्या जयंतीनिमित्त भारत सरकारने एकता दौड रन फॉर युनिटी याचं आयोजन करण्यासंदर्भात सर्व शासकीय स्तरावर निर्देश दिले होते. त्यानुसार माननीय पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील, नाशिक ग्रामीण, माननीय ॲडिशनल एस पी श्री तेगबीर सिंग संधू, भावना निर्माण व्हावी हा याचा मूळ हेतू आहे. त्यामुळे येवला रहिवासी यांना याद्वारे मी जाहीर निमंत्रण देतो की आपण जास्तीत जास्त संख्येने उद्या येवला विंचूर चौफुली या ठिकाणी सदर एकता दौड कार्यक्रमासाठी हजर होऊन कार्यक्रमाची शोभा.